जय महाराष्ट्र मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर बातमी मित्रांनो, जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारे आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वात प्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळेल. माजी आमदार संतोष सांबरे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा जालनामधील बदनापूर विधानसभा मतदारसंघातील RSS पदाधिकारी, भाजपा नेते डॉक्टर सुरेश कुमार कासर, मुस्लिम समाजाचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर शफीक शेख, बदनापूरचे सरपंच राजेंद्र भैया जयस्वाल, सुप्रसिद्ध वकील विष्णू मदन, भाजप पदाधिकारी रामेश्वर फड, भाकरवाडीचे उपसरपंच भाजप आसिफ पटेल, राष्ट्रवादीचे युवा पदाधिकारी हदीद सब्बीर पटेल यांनी आज पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.